चिखलदरा तालुक्यातील अतिदुर्गम दाभिया गावातील सज्जूलाल सानू भिलावेकर वय वर्ष बेचाळीस हा तेंदुपाने संकलन करण्यासाठी गेला असताना त्यावर नरमादी अस्वलीने हमला केला. यात तो गंभीर जखमी झाला आहे. सध्या तेंदुपाने संकलन करण्याचा हंगाम सुरू आहे. संपूर्ण मेळघाटात मजूर वर्ग हा सकाळी पहाटेच पाच वाजतापासून जंगलात तेंदुपाने संकलन करण्यासाठी जातात. अशातच वन्यप्राणी व मानवाची झडप होतच असते. मजूर वर्ग मृत्यूच्या दाढेतून तेंदुपाने संकलन करण्याचे काम करीत असतो. अशातच दाभिया गावातील संजूलाल भिलावेकर हा आपल्या पत्नीसह तेंदुपाने संकलन करीत असताना ढाकणा वनपरिक्षेत्रातील भांडूम वर्तुळात दाभिया बीटमध्ये तेंदुपाने संकलन करीत असताना सकाळी आठ वाजता अचानक दोन अस्वली नरमादीने हमला केला. यात संजूलाल गंभीर जखमी झाला असून अस्वलीने पायाला चावा घेतला आहे. सोबत असलेल्या पत्नी रामकलीने आरडाओरड केली असता परिसरातील शेतकरी धावून आले व कशीबशी अस्वलीच्या तावडीतून सुटका करून गावात आणले. त्यानंतर वन विभागाच्या गाडीने तात्काळ पुढील उपचारासाठी नेण्यात आले आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चुरणी.